निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत, सन्माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील आणि सन्माननीय सदाशिव लोखंडे, या दोन्ही उमेदवारांना आपल्याला पूर्णपणे ताकदीने मदत करायची आहे आणि 13 मे पर्यंत रात्रीचा दिवस करून त्यांना निवडून आणायचं आहे. कारण पक्षप्रमुखांनी विना अट विना शर्त मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे, या देशामध्ये स्थिर सरकार आलं पाहिजे, खिचडी सरकार नको आणि म्हणून पाठिंबा आम्ही दिलेला आहे. आणि तशा प्रकारच्या सूचना या संपूर्ण कार्यकर्त्यांना करण्यासाठी पदाधिकारी, आज आमचे पदाधिकारीच फक्त होते, त्या पदाधिकाऱ्यांना करण्यासाठी आज ही बैठक घेतली.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.